श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. रावणाच्या कनिष्ठ बंधूशी संवाद करिता दुरेशी, तुका व्रत निंदा करीसी, निज प्राणाशी मुकावया.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो, आज सुवर्ण योग आहे. आज आपल्या नगरीचे भूमिपुत्र, तुमचे आमचे सर्वांचे गुरुवर्य आदरणीय असणारे दादा बाबा महाराज, त्यांचा आज वाढदिवस, जन्मदिवस आहे.
या पुढे या थोडं.
दादा त्यांच्या गुरुवर्य माऊली दादा त्यांचा अनुग्रह घेतला आणि त्यांच्या अनुग्रहाप्रमाणेच माऊली दादाप्रमाणेच शांती क्षमा असणारी त्यांच्या अंगामध्ये रुजली. आपल्यासारख्या भोळ्या बाबड्यांना इथं बसण्याचा अधिकार त्यानं प्राप्त करून दिला. कुणाचं किती चुकलं, कुणाचं काय झालं, ह्याच्यावर सगळ्यावर मायेचं पांघरून टाकलं आणि पांघरून टाकून त्यांच्यासारखं त्यांनी करून घेतलं. असे उदार अंतकरणाचे, सर्वांवर अति मायेनं माऊली आईसारखं प्रेम करणारे, सगळ्यांना जिव्हाळ्यानं त्यांच्या बरोबर घेऊन चालणारे असे आपले दादा. आणि आज दादांचा वाढदिवस आहे. दादांना ईश्वरानं भरपूर उदंड आयुष्य देवो, त्यांच्या हातून ही ईश्वर सेवा अशीच अमर्यादित घडो, ही आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असलेले हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करून या असणाऱ्या कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे.
रावणाच्या कनिष्ठ बंधूशी संवाद करिता दुरेशी, तुका व्रत निंदा करीसी, निज प्राणाशी मुकावया.
त्या असणाऱ्या राजा रावणाच्या राजसभेमध्ये राजा बिभीषणाचा हेर प्रधान त्या महापार्श्वाला आणि ते सांगू लागला की ए अरे राजा आणि हे बिभीषण, राजा रावण आणि बिभीषण हे दोघं भाऊ, या दोघा भावांच्या घरामध्ये जे काही भांडण आहे त्या, त्या भांडणामध्ये किंवा त्यांच्या जे काही वैर आहे त्या वैराचं मिटविण्यासाठी दोघं भाऊ शांततेनं विचार विनिमय करतात. आणि मग तुझा मध्ये बोलायचा काय संबंध आहे? ते दोघ जण भाऊ भाऊ एकमेकाचा जसा असेल तसा बघून घेते. तू शेवटी नौकर आहेस आणि आपण आपल्या पायरीनं राहिलं पाहिजे, आपण आपल्याच जाग्यावर विचार केला पाहिजे, असा असणारा तो हेर त्या सभेमध्ये बोलू लागलेला आहे.
ऐशी आहे राजनीती दोन्ही धुरा संवाद करीती, त्या मा त्या माझी मध्ये निंदा करीती, त्याती मारी नरपनात.
हे प्रधाना, अरे ज्या वेळेस दोन धुरा मतलबाचा किंवा त्यांचा विचार विनिमय करतात त्यावेळेस तिसऱ्यानं मध्ये जर का बोललं तर असा शास्त्राचा राजनीतीचा असा नियम आहे की त्याला जिवंत मारून त्याला दंड केला पाहिजे, असा हा तुझा अपराध आहे आणि त्याच्यासाठी राजा तुला दंड करू शकतो, असा तुझा अन्याय केलास, असा तो हेर बोलू लागले.
राजा युवराज निजहिती वाद करीती राजनीती, येर एरांती निखंडिती, ते ते तू किती रे मशका.
हे प्रधाना, अरे ज्या वेळेस राजा आणि त्यांचा भाऊ किंवा युवराजा हे ज्या वेळेस काही राजनीतीमध्ये मतलबाचं बोलतात किंवा काही विचार विनिमय करतात त्यावेळेस त्यांच्यात ते एकमेकाला काही बोलू शकतात, पण दुसऱ्यानं मध्ये बोलू नये असा नियम आहे, अशी राजनीती, असा विचार तो प्रधान बिभीषणाचा सभेमध्ये सांगू लागलेला आहे.
बंधू बंधूच्या हितानुवादी युक्ती निग्रह येती क्रोधी, तेथे महापार्श्वा तू तू दुर्बुद्धी निंदानुवादी जल्पशी.
हे महापार्श्वा, अरे तू दुष्ट बुद्धीचा आहेस, बुद्धिहीन आहेस. राजा आणि प्रधान राजा आणि त्यांचा युवराजा दोघ जण हिताचं बोलते तर त्यांच्यामध्ये तू बोलणारा दुष्ट कोण आहेस? तू त्यांच्या अनहिताच्या गोष्टी बोलू नको आणि त्यांच्या हितामध्ये तू आडवा येऊ नको, असा तो बिभीषणाचा प्रधान बोलू लागलेला आहे.
आला दे कोणी हनुमंत राया देखता तू पळत, आता वाटवे गरजत अति समर्थ निर् निर्लज्जत्वे.
हे महापार्श्वा नालायका, अरे ज्या वेळेस रामाचा एक वानर हनुमंत इथं आला, लंकेमध्ये राजा रावणाचा अपमान केला, लंका जाळली, त्यावेळेस अरे कुठं पळून काळ तोंड करून बसला, तू इथं समोर त्याच्या आला नाहीस आणि आता काय मोठेपणाच्या गोष्टी बोलू लागलास.
म्हणजे दिनेश नागरगोजे, गागरवाडा. सूचक हरिभक्तपरायण नवनाथ महाराज चव्हाण,
असा असणारा तो बिभीषणाचा प्रधान त्या सभेमध्ये मोठ्यानं गर्जना करून बोलू लागलेला आहे.
चोरांबा.
प्रभू रामचंद्र.